महामुंबई एक्स्पोमध्ये महाराष्ट्राच्या सांस्कृतिक प्रतिभेचं आणि मुंबई शहराचं बहुआयामी सौंदर्य मांडण्यात आलं. मुंबई फेस्टिव्हल अंतर्गत सुरू असलेल्या महामुंबई एक्स्पोला सर्वांनी जरूर भेट द्यावी, असं आवाहन पर्यटन मंत्री गिरीश महाजन यांनी केलं. महाराष्ट्राची समृद्ध संस्कृती आणि वैविध्य दर्शवणाऱ्या मुंबई फेस्टिव्हल दोन हजार चोवीसमधील महामुंबई एक्स्पोचं उद्घाटन वारले वांद्रे कुर्ला संकुलातील एम एम आर डी A मैदानावर मंत्री महाजन यांच्या हस्ते झालं. मुंबई फेस्टिव्हल दोन हजार चोवीसची सुरुवात झाली. शालेय शिक्षण व मराठी भाषा मंत्री व मुंबई शहराचे पालकमंत्री दीपक केसरकर, जपानच्या ओकायामा प्रांताचे अध्यक्ष मरियामा, पर्यटन सचिव जयश्री भोज, पर्यटन संचालनालयाचे संचालक डॉक्टर बी एन पाटील, मुंबई उपनगर जिल्हाधिकारी डॉक्टर राजेंद्र भोसले, पर्यटन सदिच्छा दूत नवेली देशमुख यावेळी उपस्थित होते. या ठिकाणी वीस जानेवारी ते अठ्ठावीस जानेवारी या कालावधीत होणाऱ्या महामुंबई एक्स्पोमध्ये सोमवार ते शुक्रवार या दिवशी दुपारी चार ते रात्री दहा वाजेपर्यंत आणि शनिवारी रविवारी दुपारी एक ते रात्री दहा वाजेपर्यंत असेल. या एक्स्पोमध्ये महाराष्ट्राची कला, वारसा आणि चिरंतन परंपरा यांचं दर्शन, पारंपरिक खेळांच्या आनंदाशी पुन्हा कनेक्ट व्हायची संधी मुंबईकरांना मिळणार आहे. मंत्री महाजन म्हणाले की या महामुंबई एक्स्पोच्या माध्यमातून महाराष्ट्राची समृद्धी, संस्कृती आणि वैविध्य जगासमोर येणार आहे. मुंबईकरांना आणि या महोत्सवात येणाऱ्या प्रत्येकासाठी हा विलक्षण अनुभव असणार आहे. महाराष्ट्राची सांस्कृतिक, सांगीतिक श्रीमंती येणाऱ्या प्रत्येकाला अनुभवायला मिळेल. राज्यात पर्यटनाच्या अमर्याद संधी असून देशविदेशातील नागरिकांनी आवर्जून राज्यातील या स्थळांना भेट द्यावी, त्यामुळे राज्याच्या पर्यटन विकासाला चालना मिळणार असल्याचं त्यांनी सांगितलं. शालेय शिक्षण मंत्री केसरकर म्हणाले की मुंबई फेस्टिव्हल पुन्हा सुरू झाला असून या फेस्टिव्हलच्या माध्यमातून मुंबई शहराची विविधता मांडण्यासाठी एक चांगल्या प्रकारचं व्यासपीठ आता उपलब्ध झालं आहे. या फेस्टिव्हल हा फेस्टिव्हल सर्वांचा असून प्रत्येकाचा सहभाग यात महत्त्वाचा असल्याचं त्यांनी सांगितलं. पर्यटन सचिव श्रीमती भोज म्हणाल्या, आपल्या परंपरा आणि नाविन्यपूर्ण उपक्रम यांचा समन्वय साधत महा एक्स्पोची उभारणी करण्यात आली आहे. महा एक्स्पो मुंबईला प्रत्येक मुंबईकरांनी आवर्जून भेट द्यावी, असं आवाहन त्यांनी केलं. Maha Mumbai Expo दोन हजार चोवीसमध्ये मुंबईतील विविध आणि सर्वोत्कृष्ट वैशिष्ट्ये इथं येणाऱ्या नागरिकांना अनुभवायला मिळतील. भेलपुरी, पाणीपुरी, गोला, कुल्फी यासह मुंबई चौपाटीसारख्या स्टॉलवर मुंबईच्या प्रसिद्ध स्ट्रीट फूडचा विविध पदार्थांची लज्जत आणि आस्वाद घ्यायला मिळेल. मुंबई फेस्टिव्हल दोन हजार चोवीसमध्ये टेस्ट ऑफ मुंबई या नावानं खाद्यपदार्थांचे स्टॉल मांडण्यात आले आहेत. मुंबईतील विविध हॉटेलच्या स्टॉल्समधून स्वादिष्ट पदार्थ आणि पारंपरिक महाराष्ट्रीयन पदार्थांचा आस्वाद इथं घेता येणार आहे. गेम झोनमध्ये virtual reality games, bumper car, airlift, Columbia boats आणि लाईफ साईज चॉपर आणि स्नेक अँड लॅडर यासारख्या पारंपरिक खेळांसह इमर्सिव्ह थ्रिलचा समावेश आहे. रिअल रिटेल झोनमध्ये रिटेल थेरपी असणार आहे. विविध सव्वीस प्रकारचे खाद्यपदार्थ आणि कलाकुसरीच्या वस्तू, लहान मुलींसाठी, मुलांसाठी खेळणी आदीच्या वस्तूंचे स्टॉलही या ठिकाणी असणार आहेत.